दिव्याच्या वाती लावून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे मी हे नागदिव्याची पूजा केलेली आहे. उस्मानाबाद लातूर साईडला हे प्रत्येक घरात हे नागदिवे बनवले जातात. तुम्ही कुठून पाहताय ते व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीचे नागदिवे. तर त्यासाठी मी इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण जे पोळ्याला वापरतो पीठ तेच पीठ घेतलेलं आहे मी. त्यामध्ये घालायचं आपल्याला थोडंसं मीठ, त्यानंतर एक चमचाभर तेल घालायचं आहे आपल्याला, जास्त नाही, एकच चमचा घालायचा आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता थोडं थोडं पाणी घालून याचा एक घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. आपण जसं पोळीला मिळत मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. घट्ट गोळा मळून घ्यायचा आपल्याला याचा एक. अशा प्रकारे मी घट्टसर याचा गोळा बनवून घेतलेला आहे. तर मी आज गव्हाच्या पिठाचे नागदिवे बनवणार आहे. तर बाजरीच्या पिठाचे सुद्धा नागदिवे बनवले जातात, तर मी गव्हाच्या पिठाचे आज नागदिवे बनवणार आहे. हे नागदिवे सटीच्या एक दिवस अगोदर येतात. सट ज्यावेळेस तळी उचलतात खंडोबाची त्याच्या एक दिवस अगोदर हे नागदिवे येतात. नागदिवे अनेक प्रकारचे बनवले जातात. कोणी पुरणाचे नागदिवे बनवतं, कोणी पेढ्याचे बनवतं. हे नवसाचे सुद्धा नागदिवे राहतात, लहान बाळाचे नवसाचे नागदिवे राहतात. तर प्रत्येकाच्या घरात पाच पाच नागदिवे बनवले जातात. तर आज आपण साधेच नागदिवे बनवणार आहोत. तर अशा प्रकारे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. याला सटीचे नागदिवे सुद्धा म्हणले जातात. तर आता आपण याचे आता नागदिवे बनवायला घेऊया. यामधला एक छोटासा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. त्याला थोडंसं हातावर असं प्रेस करायचं आहे. त्यानंतर थोडासा असा असं थोडासा लंबा गोळा करायचा आहे याचा, अशा प्रकारे. आता आपल्याला एका साईडकडून दिव्याचा आकार द्यायचा आहे याला. नंतर दुसरीकडून सुद्धा आपल्याला दिव्यासारखा आकार द्यायचा आहे. दोन्ही बाजूकडून आपल्याला दिव्याचा आकार द्यायचा आहे याला.
अशा प्रकारे दोन्ही साईडकडून मी दिव्याचा आकार दिलेला आहे आणि एक साईडकडून आपल्याला अशा प्रकारे याला दोन्ही बोटाने अशी त्याला असं तोंड बनवल्यासारखं बनवायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी नागदिवा बनवलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आपल्याला अशाच प्रकारे सगळे नागदिवे बनवून घ्यायचे आहेत. आणखीन एक तुम्हाला मी बनवून दाखवते. अशा प्रकारचे आपल्याला एक साईडकडून असा दिव्याचा आकार द्यायचा आहे. नंतर दुसऱ्या साईडकडून सुद्धा आपल्याला अशा प्रकारे दिव्याचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक साईडला याला असं तोंड बनवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला सर्व नागदिवे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व नागदिवे बनवून घेतलेले आहेत. तेवढ्या पिठामध्ये आपले साधारण वीस नागदिवे झालेले आहेत. आता मी इथे एक चाळणी घेतलेली आहे. या चाळणीला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपले नागदिव्याला चिकटणार नाही चाळणीला. व्यवस्थित तेल लावायचं आपल्याला. आता यामध्ये आपल्याला एक एक नागदिवे ठेवून द्यायचे आहेत अशा प्रकारे. अशा प्रकारे थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला हे नागदिवे ठेवून द्यायचे आहेत. सर्व नागदिवे आपल्याला अशा प्रकारे ठेवून द्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व नागदिवे चाळणीमध्ये ठेवून दिलेले आहेत. आता मी एका भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. पाणी आपलं उकळलेलं आहे, तर या त्यावर आपल्याला हे चाळणी ठेवून द्यायचे आहे आणि दहा ते बारा मिनिट आपल्याला हे नागदिवे उकडून घ्यायचे आहेत, म्हणजे स्टीम करून घ्यायचे आहेत. पाणी आपलं उकळलेलं आहे, तर त्यावर आपल्याला ही चाळणी ठेवून द्यायची आहे. चाळणी ठेवल्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. असं व्यवस्थित झाकण ठेवून आपल्याला दहा ते बारा मिनिट हे नागदिवे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत किंवा स्टीम करून घ्यायचे आहेत. दहा ते बारा मिनिट झालेलं आहे. तर आता आपले नागदिवेसुद्धा व्यवस्थित असे स्टीम झालेले आहेत, असे मस्त स्टीम झालेले आहेत. तर आता आपण खाली काढून याला थोडंसं थंड करून घेऊया. अशा प्रकारे आपले नागदिवे तयार झालेले आहेत. मी एका ताटामध्ये हे नागदिवे थंड करून काढून घेतलेले आहेत. तर आता याची पूजा कशी करायची ते पाहूया आपण.
सुरुवातीला आपल्याला यामध्ये भात घालायचा आहे थोडा थोडा. मी भात बनवून घेतलेला आहे. मी यामध्ये भात घालून घेतलेला आहे. हे समोरचे जे पाच आहेत ते आपल्याला हे तुपाच्या वाती घालून हे पाच दिवे लावून घ्यायचे आहेत. त्यामुळे यामध्ये आपल्याला फक्त वाती घालून दिवे लावून घ्यायचे आहेत. आता यामध्ये घालायचे आपल्याला भाजी. मी हरभऱ्याची भाजी बनवून घेतलेली आहे, ती घालायची आपल्याला सगळ्या दिव्यामध्ये. आता मी हरभऱ्याची भाजी घालून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला आता घट्ट वरण घालायचं आहे थोडं थोडं. आता बाकीच्या राहिलेल्या दिव्यामध्ये आपल्याला हे तुपाच्या वाती घालून घ्यायच्या आहेत. सगळ्या दिव्यामध्ये आपल्याला हे तुपाच्या वाती घालायच्या आहेत पाच दिव्यामध्ये. आता आपल्याला याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. पूर्ण दिव्याला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. पूर्ण दिव्याला मी हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे दिव्याच्या वाती लावून घ्यायच्या आहेत. पारंपरिक पद्धतीने केलेले नागदिवे तयार झालेले आहेत. तुमच्याकडे जर हे पद्धत असेल तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.